लोणार शहरापासून अगदी 30 किलोमीटर अंतरावर कोराडी या धरणाजवळ, या प्रकल्पाजवळ मधमाशा पालन हा एक व्यवसाय श्री पांडुरंग मगर करत आहेत. आज आपण त्यांना भेट देत आहोत. अनेक शेतकऱ्यांना त्यांनी मधमाशा प्रशिक्षण दिलेले आहे. मधमाशा जगल्या तर आपण जगू असं त्यांचं मत आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत देळगावमाळी इथे आणि देळगावमाळी इथे आपण पांडुरंग मगर यांच्या शेतामध्ये जात आहोत. यांच्या शेतामध्ये मधुमक्षिका पालनचं मोठ्या प्रमाणात काम होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते मधुमक्षिका पालन करत आहेत व सर्व शेतकऱ्यांची मदत करत आहे. मधुमक्षी हा अन्न घटकातील, अन्न साखळीतील एक महत्त्वाचा घटक आहे आणि ते आपल्या फुलांमध्ये, फळांमध्ये निर्मिती करण्यासाठी मधुमक्षीचा खूप उपयोग होतोय. आज माझ्यासोबत आहेत विलास भाऊ जाधव, जे कृषी कार्यालयामध्ये काम करत आहेत आणि एक सदन शेतकरी गजानन घोडके, तेही हा प्रोजेक्ट बघण्यासाठी आमच्यासोबत आलेले आहेत. तर बघूया देळगावमाळी येथील हा मधुमक्षिका पालनचा प्रोजेक्ट.
पांडुरंग रामदास मगर, मी मधमाशी पालक, बुलढाणा जिल्ह्याचा मध केंद्र चालक.
या मधपेटी आपण इथे बघत आहोत. किती आहेत या?
या सुमारे 50 पेटी आहे.
जवळपास 50 पेट्या इथे आहेत देळगावमाळी या गावामध्ये. यांचा व्यवसाय आहे इथे व हे प्रशिक्षक पण आहेत व सर्वांना प्रशिक्षण पण देतात. तर बघूया कसं असते मधमक्षिका पालन.
भरलेलं दिसतं.
सध्या बाहेर गेलेले आहेत.
नाही नाही, काही बाहेर, काही परत खाली जाऊन बसते उन्हामुळं.
जे आपण आगीमुळे ही तीन माशी नाही वाटते.
नाही, आग्यामुळाचं पालन नाही करू शकत आपण.
हो, ती माशीच वेगळी असते का?
हां,
ही कोणती एपिस कोणती?
ही ॲपिस मेलिफेरा.
गेली पण हो. तर लय वेगळं राजस्थान आहे ते. काही भागात गेल्यानंतर वेगळं दिसतं. ती बाजू ठेवण्याचं कारण काय?
हे आपली मध. हा नाही, हे इथे चिया होता आपला.
बाजू ठेवणे असं चिया पीक ह्या ठिकाणी होतं का?
हा, हे काय चियाचंच हे होतं ना. मग ती एक सहज ठेवली, त्या नवीन आणल्या तेव्हा इथे एक ठेवून दिली.
हां,
याला कसं आता तुम्हाला उचलायचं ते इथं एक 3 किलोमीटरच्या अंतर नेऊन ठेवावं लागतं.
त्याचं मागचं कारण?
आणि आता ही कसं आहे, आता समजा ही पेटी मला समजा आता त्या शेतात ठेवायची तिथं, तर आता मला अगोदर ही 2-3 किलोमीटरवर नेऊन ठेवावं लागणार.
हां, बर,
ही काय होईल, हिचा जो आता जो रूट आहे समजा तो एरिया, मग ती तिकडं 2-3 दिवस तिकडं थोडी सेट झाली की हा एरिया जर जवळपास ठेवली ती काय होईल परत या ठिकाणी.
अच्छा,
म्हणजे पेटी जरी तिथं राहिली तर मधमाशी कुठे येणार आपली, पण ही तिथं परत जाणार नाही, मग ते आपलं नुकसान होतं.
इकडेच. हां,
आणि ती मधमाशी ही कशी बाहेर राहू शकत नाही, ही निसर्गात ओपनमध्ये राहू शकत नाही, त्यामुळे मरणार. तिचा म्हणजे निसर्गालाही नंतर फायदा होत नाही ना आपल्याला होत. ही आता आपली एक मधमाशीची एक पूर्ण वसाहत.
याला मधमाशीचे पोळे म्हणतात.
मुंग्याचं कारण काय?
हे काय होतं थोडं ते मधाचं हे राहतं ना, त्यामुळं मुंग्या येते.
हो. मेन मेन कोणती ती हे का तीन?
ते दाखवतो मी तुम्हाला आता, एक वसाहतच हे करून दाखवतो मी. तुमची थोडी आयडिया क्लिअर होती कसं काय. तर आता हे कसं फक्त आम्ही यातले रुटीनमधले झालोय म्हणून मी फक्त हे काही विदाऊट बिवेल म्हणा किंवा कपडे न घालता करतोय, नाही तर हे पूर्ण तुमचं बिवेल असेल, तुमचं कपडे असतील ते व्यवस्थितच पाहिजे.
तुम्ही पूर्ण करूनच घ्यायला पाहिजे.
त्यामध्ये 9 पट्टे आहेत ते.
हे याच्यात कसं एकूण 10 फ्रेम बसतात हे.
10 फ्रेम.
पण आपण 9 कसं ठेवलं की आता हिच्यात 10वी बसते, पण मग याला काय आता सध्या आपल्या इथं खायला काय नाही ना, नाही खायला काय नाही, मग खायला काय आपल्याला याला साखर पाणी द्यावं लागतं 2 दिवसा मिळून म्हणा, 3 दिवसा मिळून म्हणा.
स्पेस कमी राहतो. हम्म. हम्म.
म्हणून आपण आज तुम्ही ते ग्लास जे पाहिले त्यात आपण साखर पाणी टाकतो. मग कसं ते ठेवण्यासाठी तेवढी जागा आपण मोकळी ठेवतोय. एका पेटीमध्ये 10 बसू शकतात ते.
आता घे.
याला हे फीडर म्हणतात आपलं साखर पाणी टाकण्यासाठी.
याच्यामध्ये जर उन्हाळ्यामध्ये फुलं जर कमी असतील तर याच्यामध्ये थोडं साखर पाणी किंवा गुळ पाणी टाकून त्या पेटीमध्ये ठेवून द्यायचं.
मध
आणि ते ठेवल्यानंतर ते माशा याच्यामधलं खाऊन आपला निर्वाह करू शकतात.
यातून कसं मध नाही बनणार आपलं, हे फक्त त्यांचं काय आहे की खाद्य म्हणजे त्यांना कसं बाहेरून भेटत नाही तर पेटीमध्येच तेवढं, म्हणजे आपली संख्या कमी होणार नाही मधमाशीची.
खाद्य. जिवंत ठेवण्यासाठी त्यांना ते गरजेचं आहे.
आता मधमाशीचा आपला एक पोळं, या मधमाशीच्या पोळ्यामध्ये आता पहा तुम्ही हे हजारोच्या संख्येने जे पण दिसतात हे जास्तीत जास्त हे जे दिसत आहेत ना पूर्ण हे ह्या पूर्ण हे आपल्या कामकरी माश्या, हे मध भरलं आहे पूर्ण.
हे भरलेले आहे ते.
हे कामकरी मासे आहे ना?
वसाहतीमध्ये हजारोच्या संख्येने सापडतात त्या कामकरी.
कामकरी मासे.
तुम्हाला नर हा कधीच चावत नाही कारण नराला डंख नसतो.
अच्छा.
हा जो आकार मोठा दिसतोय ना आहे तो
हा तो नर आहे.
कोणता आहे नर?
हा पहा,
हा नर आहे जो मोठा दिसतो आकारानं.
हा थोडा कामकरी या माशापेक्षा पहा थोडा हा आकार मोठा दिसतो. हा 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 त्याचा पाठीमागचा भाग आहे पहा, असा केसाळ भाग आहे, परत गोल आहे, त्याला याच्यावरच राहील म्हणून.
आकारानं मोठे असतील ते.
हो ते दिसतंच तुम्हाला. आता हे काय आहे, याला आपण म्हणतो ब्रूड. ब्रूड. आता यातून काय आहे, हा पिलावा आहे, म्हणजे जसं आता आहे याचे दिवस पूर्ण होतील ते त्यामधून नवीन बाहेर पडणार.
पिल्ल्यांचा हे मध आहे आता, आहे ना? लावू का त्याला?
हा नेक्टर, हा कसा आता हे जेव्हा बाहेरून नेक्टर जमा करते फुलावून तेव्हा 20% मकरंद आणि 80% त्यात पाणी राहत.
बर, मग हे काय आहे?
त्यामध्ये बी
हे तेच आता नाही नाही 20% मकरंद 80% पाणी.
पाणी. बर.
पण हा जेव्हा असा सील करते, ही जी पट्टी दिसते ना, आता यामध्ये 80% मकरंद आणि 20%
हा
पाणी.
सील झाल्यानंतर
हा मध किती वर्ष तुम्ही जर काढला आणि ठेवला तर हा किती वर्ष खराब होणार नाही.
म्हणजे हे इकडल्याचं जे ते काम चालू आहे आता.
मार्केटमध्ये असा कोणताच धान्य नाही. हा आता काम चालू आहे. हे काय ते आता जेव्हा रात्र होईल, दिवसभर काम काय करतात फक्त की बाहेरून घेऊन यायचं आणि पेटीमध्ये ठेवायचं.
बरं.
रात्री जेव्हा वसाहतीमधून त्या बाहेर जात नाही मग तेव्हा ते ह्या सिलिंगचं काम करतात.
साईडला येतात.
हे परागकण हे जे दिसत आहेत ना, हे लाल म्हणा पिवळे म्हणा, जसं झाडामधलं आहे परागकण आपलं पोलन.
हां, ते लाल लाल ब्राऊन ब्राऊन पिवळे पराग करून ते इथं कशाला आणतात?
मग हेच तर आहे ना, मग आपलं आपण जो म्हणतो ना मधमाशी पालनाचा फायदा काय आपला, की आपल्या पिकाचं 30 ते 70% वाढ होते.
हम्म. हम्म.
ते काय होतं की त्या वेगवेगळ्या फुलांवर बसून काय करतात, पोलन कलेक्ट करतात. म्हणजे काय करतात, आता आपण सूर्यफुलाला जशी गरज पडते, मग सूर्यफुलाच्या वेगवेगळ्या फुलावर जर गेल्या तर तिथनं त्या पोलन कलेक्ट करून, म्हणजे त्याला काय असते एक पोलन सॅक असते.
हम्म, हम्म.
मधमाशी जी आहे ना, हे हिचे जे पाय आहे ना इथे पायाला म्हणजे आपल्याला दिसत नाही ते, त्याला पोलन सॅक असतं, ते त्याला लागून येतं.
हम्म. हम्म, हम्म. आणि त्याला असतं ते पांढरं पिवळं पिवळं लागलेलं असतं त्याला. हो हो. नाही, माझं काय म्हणणं होतं की त्यांच्या अंगाला जेव्हा लागतं ते ते घेऊन दुसऱ्या फुलावर जातात आणि तिथे त्यांचं क्रॉसिंग होतं.
त्या काय करतात,
याच्यात कशाला आणतात?
ते तर आहेच, पण ते काय आहे की आता आपलं कसं आहे, आपल्याला भाजी पोळी दोन्ही लागतं. आपल्या
मित्रांनो, आपण ही जी लाल कलरची मोठी माशी बघत आहात ही आहे यामधली राणी माशी.
बॉस येतो मग वसाहतीचा.
म्हणजे तो मधमाशातला सर्वांचा बॉस जसं म्हणता येईल तो बॉस हा आहे आणि हीच सर्वांना इन्स्ट्रक्शन देते व हिच्यासाठीच सर्व काम करतायत असं म्हटलं तरी आपण चालतं. तर ही अशी राणी माशी, आपण नेहमी ऐकलं की राणी माशी कशी असते, राणी माशी कशी असते, तर ही जी सर्वात वेगवान माशी आहे ही राणी माशी आहे व अंड उत्पादन करण्याचं काम ही एकमेव एकच माशी या वसाहतीमध्ये करते. किती माशांना ही सांभाळते राणी माशी?
नाही, आता या वसाहतीमध्ये 30 ते 40 हजार मधमाशी आपल्या एका वसाहतीमध्ये. या पूर्ण मधमाशांना एकत्रित करण्याचा वर्कर हजारोच्या संख्येनं, 30 ते 40 हजार जे मी म्हटलं ते कोण आहेत, पूर्ण फक्त नर आहे आपले वर्कर आहेत. आता आपण एवढ्या पाहिला, दुसरी राणी दिसली का आपल्याला?
नाही नाही,
राणीचं घर दिसलं का? याला कारण आहे.
राणीचं घर कोणतं असतं?
मग ते काय आहे की राणी माशी जी आहे ती तिचा क्वीन सबस्टन्स बाहेर सोडत राहते. त्या क्वीन सबस्टन्समुळं काय होणार की जेवढ्याही मधमाशी या वसाहतीमध्ये आहेत त्या पूर्ण एका ठिकाणी जुटून राहणार, ज्या बाहेरही जातील त्या वसाहतीमध्ये परत येतील.
एकत्र येणार. हार्मोन्स असतात. हार्मोन्स असतात.
क्वीन सबस्टन्स हा ही नरमाशी.
हां.
रॉयल जेली फक्त बाईच्यासाठी असते म्हणजे ना,
फक्त राणी माशीसाठी, म्हणजे खाऊ यालाही घालतात, पण ती कंटिन्यू मध्ये का हे एकदा जन्माला आले की हे काय खातात?
जास्त मोठ्या प्रमाणात.
तेच खातात पण.
नेक्टर पोलन. पण ती कधीच नेक्टर पोलन खात नाही, ती फक्त रॉयल जेलीचे सिक्रेशन होईल.
हम्म, हम्म.
कारण आता तुम्ही पहा, जेवढे जुने राजे महाराजे होते ते फक्त रॉयल जेली खायचे.
ते सुद्धा.
तेच तर बघ हे ना खरं तिचं घर बदलत राहत, म्हणजे जागा बदलत राहते हे ना. आता आम्ही पाहिली तेव्हा दुसऱ्या याच्यावर ही फ्रेम झाली आपली, ही वसाहत आपली
अशी ही वसाहत असते. हा, ही फ्रेम वसाहतीची ही फ्रेम, याच्यामध्ये राणी माशी नाहीये.
ही नरमाशी,
हा, यांचा आवाज
ही पण नर आहे.
ही नर नर
वाढला हो. नर. याच्यात आहे काही?
कोणती
ही लाल नाही.
कुठं नाही
तर मगर साहेबांनी जी आपल्याला माहिती सांगितली ती एकदमच सुंदर सांगितलेली आहे. या माशांची एक पूर्ण फौजच असते. यामध्ये कामगार माशा असतात, वाचवणाऱ्या माशा असतात, एकमेकांना मदत करणाऱ्या माशा असतात, मध आणणाऱ्या माशा असतात, राणी माशी असते, याच्यामध्ये प्रोडक्शन करणारेही असतात, नर माशाही असतात. अशा खूप वेगवेगळ्या प्रकारची ही पूर्ण वसाहत काम करत असते. यामध्ये स्वच्छता करणाऱ्याही माशा भरपूर आहेत. त्या पेटीमध्ये थोडीशीही घाण या माशा होऊ देत नाही. व महत्वाची गोष्ट म्हणजे या आपलं टेम्परेचर नेहमी मेंटेन करतात.
नाही
बाहेर कितीही टेम्परेचर कमी असो वा जास्त असो, मगर साहेबांच्या मते यातलं जे टेम्परेचर आहे ते 32 ते +-1 31 असंच असते.
31 पोलन लागलेली मधमाशी. तुम्ही म्हटलं ना पायाला, हे बाईच्या पायाला आलं, हे पांढरं वालं नाही,
हा, हे पोलन आहे.
ते पोलन कलेक्ट करून आले.
राणी कधी
नाही ते पराग आणले तिनं.
नाही नाही, कर्मचारी ते कामगार.
आपल्या शेतातलं पोलन करण्यासाठी एक सर्वात उपयुक्त अशा या माशा आहेत. म्हणून यांचं संगोपन सर्व शेतकऱ्यांनी थोड्या प्रमाणात का होईना केलं पाहिजे. यामुळे आपल्या शेतीही चांगली पिकेल व फुलबाग फळबाग सगळ्या चांगल्या राहतील. व कांद्याच्या पिकासाठी हे तर एकदम सोनंच आहे. कांदा पिकवायचा असेल तर या माशांची खूपच गरज आहे. पोलन ग्रेन पोहोचवण्याचं काम या करतात. त्याच्यातच घ्यावं लागेल मला. आता आपण यामधला हनी टेस्ट करून बघत आहोत. तर थोडासा हनी आपण असा घेऊया.
नको, मी नाही घेणार.
एकदम सुंदर व गोड मस्त मजेशीर हनी आहे.
ते आता खाली सांडत नाही का?
ते घेतात उचलून.
काम काम लागलं त्याला.
फुल झाला आहे ना?
जास्त फ्रेमवर 7-8 फ्रेमवर
सावलीत घे ते. ही घेऊ.
चालू दे. हा,
कोणती कोणती पाकाय सारखं
हे बघ, सावलीतली घे. काढू दे.
असं काय नाही, सावलीतली शांत राहील म्हणून. उघडा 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 ना, उघडा उघडा.
आवाज आवाज जोरात आहे.
मागच्या साईडला ठेवायचं, मागच्या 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 याच्या मागं मागं माग मागे मागची साईड ही,
इकडं.
ही बॅक साईड आहे का?
याला असं उभं ठेवायचं कधी पण,
हा, म्हणजे ती पोतं पडत नाही.
म्हणजे आपली बोरी जी आहे ती मागे टाकता येते.
बोरी घेऊ ना.
आरामात घ्या, फक्त आरामात काढा. बोरी आरामात काढली की अडचण नाही काही.
आम्हाला सर्वांनाही मगर साहेबांनी एकदम व्यवस्थित असं प्रशिक्षण दिलं व मधमाशा काय असतात, त्यांचं संगोपन कसं करावं, त्यांना कसं हाताळावं याविषयीची सर्व माहिती दिली.
तुमची अशी वसाहत राहील तुम्हाला यायला म्हटलं हो ना, या पद्धतीची तुमची पेटी राहील. मधमाशी संख्या आपण काय मारून नाही, व्यवस्थितच देतो.
8 आहेत, 8.
एकदा तुमच्याकडून पेटी घेतली नंतर
उचलू की एखादा? का हो? उचलू का?
फक्त आरामात काढा, बघा फक्त थोडंसं,
अलीकडून ग्लास, अलीकडून ग्लास येतो. ग्लास इकडं नाही नाही, पाडत नाही.
फक्त चावली तरी सोडू नका. हा, मग अजून जास्त चावती, काहीच करत नाही. घ्या आरामात काढा फक्त, घ्या घ्या, काय काय होत नाही, फोटोत नको येऊ देऊ ग्लास फक्त.
ग्लास आला हो.
<laughs>
चांगलं मध हो, मध तयार करू राहिला त्या. हां,
त्यांचं कामच नाही ना.
काय सर म्हणते होत नाही इकडे जास्त म्हणून म्हणतो आम्ही.
कोण
मध तर
आपल्याकडे आपल्या भागात
म्हटलं, कोण होत नाही म्हणून
एपिस मेलिफेरा ही जगभरातील मधमाशांच्या
पण ते ते खायला लागतं ना तेवढं.
राजस्थानकडे जास्त होतं.
7 ते 12
तो मध विकायचा आपल्याला.
द्या ना
प्रजातींपैकी सर्वात सामान्य आहे.
तुम्ही तसं द्या ना त्याला अवेलेबल करून.
इकडं पाहिलं तरी चालेल तुम्ही.
हे आपण बघत आहात मगर साहेबांच्या शेतातलं मधपेटी, जे त्यांनी खूप सुंदररित्या त्यांचा छंद आहे हा प्रोडक्शन करण्याचा. त्यांनी हे प्रोडक्शन चालूच ठेवलं. मध्ये एक थोडासा त्यांना नुकसानही झालं होतं, परंतु त्यातून उभारून ते पुन्हा एकदा सुरू झालेत. या सांगा तुम्ही काय.
दुसरी काढून पहा ना, दुसरी काढा, म्हणजे काहीच अडचण नाही.
एपिस हे वंशाचे नाव मधमाशीसाठी लॅटिन आहे आणि मेलिफेरा हे मधधारणा किंवा मध वाहून नेणारे असे लॅटिन आहे.
इकडे तुम्ही आले तेव्हा काय म्हटलं, आवाज जास्त आहे, ते कसं त्या आवाजात नाही पद्धती आली, चावायचा आहे का नेमकं टेम्परेचरसाठीच आहे.
हे मधाच्या प्रजातीच्या उत्पादनांच्या संदर्भात येते.
आता सगळे काढतात साहेब.
वा, याच्यात मस्त आहे, मध तयार होतोय.
हे जे म्हणले ना सर तुम्ही, हे या ठिकाणी अंडी देते, हे जे ना आता यातून नवीन बाहेर पडणार, हे प्रोडक्शन
हा हा, असं असं.
मधमाशी पालन हा एक शेतीपूरक व्यवसाय आहे. मधमाशी ही फुलातील रसाला परागांना मधात बदलविते व त्यास आपल्या पोळ्यात जमा करते. जंगलातून व इतर ठिकाणाहून मध गोळा करण्याची फारच प्राचीन परंपरा आहे.
आपली झाली सुरुवातीला 10 पेटी, नंतर 50, 100, 180,
तुम्ही घरी तयार केलं ना?
काय 50च्या मी झाल्या होत्या माझ्या 75, 100 घेतल्या होत्या तेव्हा मी जवळ 125 पेटीपासून केली होती, 175 पेटी तयार, 50 पेटी वाढवली होती. ते वाढत राहतात ना.
फक्त ती कला जमली पाहिजे. कसं कर हे आपल्याला विकत घ्यावं लागतं.
बाजारात मधाच्या मागणीस वाढता प्रतिसाद
आपला व्हिडिओ
ही चांगली, ते काय एवढं हे नाही.
बघता मधमाशी पालन हा एक फायदेशीर व आर्थिक प्राप्ती देणारा उद्योग ठरत आहे.
ते 6 पोळ्यावरची असेल फक्त, ही 7 पोळ्यावर भेटेल तुम्हाला.
मधमाशा स्रोतांसाठी कोणत्याही अन्य शेती उद्योगासोबत स्पर्धा करीत नाहीत.
ते 6 वरची आहे ना, ही 7 वर भेटेल. कदाचित त्यात येणाऱ्या
तसेच मधमाशी
हा
अशाही पेट्या येतात
पालनाचे
गॅप भेटल.
किंवा त्या ज्या पाहिल्या ना
पर्यावरणावर
हम्म.
तशाही येतात.
सकारात्मक परिणाम होतात.
पण मी काय करणार, जे आता माझ्या जवळचे जेवढे आपले इंटरेस्टेड आहेत ना जवळचे, त्यांना मी माझ्या स्वतःच्या यानं पेट्या काढून देणार.
हम्म. हम्म.
सर, हे काढा बरं का.
ठीक आहे.
हं.
म्हणजे भरलेली आहे ना?
पहा बरं एकदा.
मधमाशा फुलोरा येणाऱ्या अनेक वनस्पतींच्या
जास्त नाही.
हो.
परागीकरणात महत्त्वाची भूमिका बजावतात.
वरती मध आहे पहा. हा पहा कसा भरला मग टोपला.
त्यामुळे सूर्यफूल आणि विविध फळे यांसारख्या ठराविक
बॅक साईड पाहिजे.
हा.
पिकांच्या उत्पादनात वाढ होते.
आता हा आहे ना, हा हा काहीच नाही करत, काहीच
हो, डसली मला.
अर
नाही करत, थांबा थांबा, काहीच नाही करत असं म्हणायचंच नाही, तोंडात जाते.
हम्म.
जिभेला नाकाला चावू द्यायची नाही, बाकी कुठेही चावलीत चालते.
हम्म.
त्या जिभेतला काटा निघत नाही, काही करा तुम्ही.
हम्म.
असं.
हिचा काटा कसा काढणार?
हो.
तुम्ही हात लावला की जीभ आत जाते.
एकदा डसल्यावर पुन्हा ते हल्ला गिल्ला करत नाही का?
हो नाही, मग बाकीचे चालू करतात.
तुम्ही रेजिस्ट केलं तर
मध केल्या ना, डसला ना मला हाताला इकडं.
कुठे कुठे चावलं मग चावू द्या ना.
चावला द्यायला.
मग तेच
रेजिस्ट,
पण ते जर तुम्ही हे
विचारतो ना मी.
हां, तू रेजिस्ट जर केलं तर मग बाकी हल्ला
केलं आता,
हा, हालचाल जास्त केली तर.
करतात.
आता तिनं समजून घेतलं की बा आपली चुकी झाली, मेलो आपण.
मध हे एक रुचकर आणि अत्यंत पोषक
परंतु वादे नाही ना.
एक फ्रेम नका पकडू तिच्या, 7च फ्रेमवर पकडायची, कारण ते वरून देत नाही.
अन्न घटक आहे.
मी काय एक फ्रेम टाकून नाही देऊ शकत.
माशा जास्त आहे, माशा जास्त आहे म्हणता का तुम्ही?
संख्या जास्त नाही.
माशी संख्या जास्त, माशी संख्या जास्त म्हणजे तुमची पेटी चांगली राहणार.
हम्म. चांगली राहते.
आलीच चांगली याचा अर्थ ती चांगलीच राहणार.
मध गोळा करण्याच्या पारंपरिक पद्धतीमुळे
एक्स्ट्रा माशा पलीकडे साईडला म्हणजे घरात.
जागा मोकळी ठेवतात काही, तर आता गेटच्या बाहेर येऊन बसतात, काही गेटच्या बाहेर गोळ करतात बाहेर.
मधमाशांच्या अनेक जंगली वसाहती नष्ट होतात. त्यामुळे मधमाशांच्या पेट्यांमध्ये संगोपन करून
मोकळी ठेवावं लागते.
नाही तसं काय.
आणि घरच्या घरीच हा व्यवसाय करता येतो. मधाची काढणी शक्यतो दोन मुख्य फुलोऱ्यांच्या मोसमांच्या दरम्यान आणि त्यांच्या लगेच नंतर अनुक्रमे ऑक्टोबर नोव्हेंबर आणि फेब्रुवारी जूनमध्ये काढणे शक्य होते. पिकलेले पोळे रंगाने हलके असते आणि मधाने भरलेले असते. दोन्ही बाजूंच्या निम्म्यापेक्षा अधिक मधाचे कप्पे मेणाने बंद केलेले असतात. मधाचा वाढता भाव हा शेतकऱ्यांना प्रतिसाद देत आहे व मधमाशी पालन हा एक फायदेशीर व आर्थिक प्राप्ती देणारा उद्योग शेतकऱ्यांसाठी होऊ शकतो. त्यामुळे याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मी सचिन कापुरे, लोणार. धन्यवाद.